मान्यवरांच्या उपस्थितीत बाहेर पावसाची रिमझिम आणि आत या अमय लॉन्समध्ये सुरेल गाण्यांचा स्वाद या आपल्या सर्वांच्या साथीने हा प्रबंधभूमीचा वर्धापन दिवस आणि अंकाचं प्रकाशन या ठिकाणी केलं जात आहे. मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या सर्व पत्रकारांना विनंती करतो की कृपया त्यांनीही पुढे स्टेजवर यावं. आपल्याला मान्यवरांसमवेत अंक प्रकाशनाचा एक फोटो घ्यायचा आहे. खाली समोर उपस्थित असलेले प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी स्टेजवर यावं. आपण आजच्या या 6व्या वर्धापन दिवसाच्या अंकाचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे आणि अंकाच्या प्रकाशनानिमित्त एक फोटो, एक क्षणचित्र आपण घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे आपण स्टेजवर यावं. आता ज्या कार्यक्रमासाठी नामपूरहून यतीनजी पाटील साहेब, सोयगावहून सन्मान्य ताराचंदजी बच्छाव साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. नामपूरहून उपस्थित असलेले सन्मान्य पंकजजी पगार साहेब, उतरण्याचे सन्मान्य संजयजी पगार साहेब या मान्यवरांचंही मी एकदा सहर्ष स्वागत करतो. अत्यंत सुंदर अशा वातावरणामध्ये प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आणि ज्या सर्वांनी या प्रबंधभूमीसाठी साथ दिली असे सर्व प्रबंधभूमीचे पत्रकार बांधव म्हणजेच प्रबंधभूमीचा परिवार.